कवितेचं नाव आहे बोगनवेल. कुंपणावरती झुलत होती बोगनवेल. कुंपणावरती झुलत होती बोगनवेल, तिच्याकडे पाहायलाही नव्हता वेळ. रोज रोज वाऱ्याबरोबर डुलायची, नव्याने रोजच ती खुलायची. नटून थटून लक्ष वेधून घ्यायची ती, नटून थटून लक्ष वेधून घ्यायची ती, टप्पोऱ्या पाऊस पाण्यात न्हायची ती. कुंपणाबरोबर कुंपणाबरोबर पक्ष्यांबरोबर खेळे खेळ, मला मात्र पाहायलाही नव्हता वेळ. परवा परवा शेवटी टाकली मी उपटून. अहो काय करणार, पडली होती कोमेजून. घरची अन दारची ही सगळी शान घालवत होती बोगनवेल पडून म्लान. वेळ काढून हटवली मी वेळीच ती, वेळ काढून हटवली मी वेळीच ती, वेळच्या वेळीच करावी ना छाटाछाटी. तेव्हा सांगत होता तेव्हा सांगत होता बाजूचाच बेल, झुलायची म्हणे कुंपणावरती बोगनवेल. धन्यवाद.